गणेशोत्सव शांततेने साजरे होत असून गणेश विसर्जनही शांततेने पार पडावे असे आवाहन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी शांतता समितीच्या सभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना केले. मुस्लिम बांधवांनी ईद सण तीस सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांनी आभार मानले. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी आवश्यक त्या बाबी करण्यात याव्या, तर मंडळ क्रम, जॉब व वेळेचे नियोजनही झालेले आहे. मात्र पोलिसांनी कार्यकर्त्यांना लोटस देऊ नये, तर चुकीचे वागणाऱ्या कोणालाही पाठीशी घालणार नाही असेही आमदार म्हणाले. स्थानिक महात्मा गांधी सभागृहात सव्वीस सप्टेंबर रोजी शांतता समितीची सभा घेण्यात आली. या बैठकीत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी सभेपूर्वी आम्ही जनतेचे सेवक ही नाटिका सादर करण्यात आली. प्रास्ताविक डीवायएसपी विनोद ठाकरे यांनी केले, तर संचालन आचल ठाकूर यांनी व आभार प्रदर्शन ठाणेदार शांतिकुमार पाटील यांनी मानले. यावेळी मंचावर उपविभागीय महसूल अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, अपर पोलीस अधीक्षक Khamgaon अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, तहसीलदार अतुल पटोळे, परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी जयश्री काटकर उपस्थित होत्या. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, राम मोहिते, ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे, देवेंद्र देशमुख, ॲडव्होकेट अमोल अंधारे, मुक्तेश्वर कुलकर्णी यांनीही मनोगत व्यक्त केले. या सभेत शांतता समितीचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, अनेक मंडळाचे पदाधिकारी तसेच महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी ठाणेदार शांतिकुमार पाटील, अरुण परदेशी, सुरेश नाईक नवरे यांच्या पोलीस विभागातील अधिकारी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.